नमस्कार. आज पंजाबरावांनी अर्थातच 11 सप्टेंबर 2024 रोजी एक नवीन हवामान अंदाज दिलाय. या हवामान अंदाजात पंजाबरावांनी आगामी काही दिवस महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार या संदर्भात मोठी माहिती दिली आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार आज आणि उद्या महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी 13 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. 11 सप्टेंबर ते 13 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रात, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस हजेरी लावणार आहे. मात्र 13 सप्टेंबरपासून महाराष्ट्रात पावसाची उघडीप राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तर 12 सप्टेंबरपासूनच पाऊस सुट्टीवर जाणार असं दिसतंय. बार्शी, धाराशिव, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर या जिल्ह्यात उद्यापासून अर्थातच 12 सप्टेंबरपासून हवामान कोरडे राहणार असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. 12 ते 13 सप्टेंबरपासून महाराष्ट्रातून पाऊस उघडीप घेईल आणि जवळपास 19 ते 20 सप्टेंबरपर्यंत राज्यातील हवामान कोरडं राहणार आहे. खरं तर सध्या राज्यातील बहुतांशी भागांमध्ये सोयाबीन आणि उडीदसारख्या पिकांची हार्वेस्टिंग सुरू आहे. 19 आणि 20 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होईल आणि पुन्हा एकदा राज्यात जोरदार पावसाला सुरुवात होईल असा अंदाज पंजाबरावांनी दिलाय. एकंदरीत 13 सप्टेंबरपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. या कालावधीत खूप मोठा पाऊस पडणार नाही, पण विखुरलेला पाऊस राहील. हे 2 ते 3 दिवसाचा जोर अधिक राहणार नसल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होणार नाही. तसेच हे 2 ते 3 दिवस उलटले की महाराष्ट्रात सर्वत्र हवामान कोरडं होईल. जवळपास 20 तारखेपर्यंत हवामान कोरडं राहील.